पाटील, भुजबळ साहेब प्रत्येक भाषणात काल पण बोलले की काय बुवा आमची लायकी नाही, लायकी नाही.
मग तू तुपलं बघ म्हणा आहे का नाही, मी म्हणलो का तो आहे का नाही, तू तुपले ठरव आहे का नाही. तू मंत्रीच अरे ते डाग आहे राव, ओबीसी बांधवाला डाग आहे. आता तर काल तर ते इतकं गदळ बोललं ते ते नावे बांधवाला म्हणला ते चप्प्याच करू नका म्हणे मराठ्याचे. ते काय हा आमच्या आमच्याच भादरा म्हणे तो, आणि तो त्याचेच भादराला लागले सगळे नावे आता खपा खप.
तुमचं तुम आपसापसातच तुमचं भांडण.
आणि ते मुंडलेल्या ब्लेडने सुरू केलं ते त्याचे भादरायला. आता आता ते नवीन ब्लेडने टाकलं, मुंडलेलं मुंडलं खरखर वाजलं पाहिजे त्याचं. काय गोरगरिबाचं तुला काय बोलावं काय नाही. मी प्रामाणिक सांगतो आणि तुम्ही साक्षीदार आहेत मीडियाचे बांधव, मी ओबीसी बांधवांना ग्राउंड लेवलवरच्या एक शब्द आहे आणखी नाही वाईट बोलणार, त्याला नाही सोडला आणि त्याला सोडणार बी नाही. कारण आम्ही शेवटी एकमेकात आम्हाला रोज राहायचं आहे, आम्ही एकमेकाच्या शेजारी आहेत, आम्ही सुखादुखात आम्ही एकत्र आहेत. तुला काय होतंय दिवस सगळ्याला नोकऱ्या नाही बांधव उद्या त्याला आम्ही आम्ही आव्हान करतो जाऊ नाही बांधवाला सगळ्या. तुम्हाला जर प्रत्येक घरातल्या माणसाला नोकरी देत असला ना, नका करू आमच्या घ्या त्याच्याकडून नोकऱ्या सगळ्या. आणि तो नाही दिला ना त्याचा थुतारच त्याच्या ठेवण्याखाली. अरे आपलं चांगलं चाललंय राव, कशाला आमच्या जाती तेढ निर्माण करतो? आमचं गोरगरिबाचं, नावी बांधवांचं, ओबीसी बांधवांचं, मराठ्यांचं चांगलं आहे गाव लेवलवर. तू कशाला माणसं अंगावर घालतो एकामेकाच्या? तू काय देणार आहे त्यांना? दहा रुपयाचा बाजार देणार आहे का एखाद बार घेऊन? मग चाललंय ना आमचं चांगलं, एकमेकाला साथ देतो, एकमेकाला उसने देतो, घेतो, बाजारात देतो, जेवाऱ्या घेतो, ते आम्हाला मदत करतात, आम्ही त्यांना करतो, चाललंय ना सगळं. लय इतकं खोडीच आहे ते. ते एखाद बार त्याच्या प्रेशर इतकं डोक्यावर येऊन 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 ते टुपकून वर जातं काका एखादीशी. शेंगदाणे खाता संध्याकाळी, कांदे नको आता.
पंधरा तारखेला राज्य.